नऊ तारीखपासून जिल्ह्यातील सर्व कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचं वाटप इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नऊ तारीखपासून चालू केलेलं आहे. नऊ, दहा आणि अकरा तीन दिवस इथे भांडी वाटप झालं, तर त्यामध्ये सुद्धा तीन दिवसामध्ये अपुऱ्या प्रमाणामध्ये भांडी वाटप झालं. आणि आज बारा तारीख, आज चौथा दिवस असून आजच्या चौथ्या दिवशी इथे भांडी वाप वाटपासंदर्भामध्ये जी यंत्रणा होती त्यांची, ज्या कोणी ठेके ठेका हा भांडी वाटपाचा घेतलेला आहे तो सुद्धा इथे किंवा त्याचा कोणताही प्रतिनिधी इथे उप उपस्थित नाही आहे. आज ठरल्याप्रमाणे जिल्ह्यातील तालुक्यातील सगळे कामगार या ठिकाणी भांडी वाटपच्या ठिकाणी जमलेले आहेत. अजूनपर्यंत त्या ठेकेदाराने इथे कोणत्याही प्रकारचं आज इथे येणार किंवा नाही येणार, भांडी वाटप होणार किंवा नाही होणार या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचं माहिती फलक या ऑनलाईन सोशल मीडियावरती त्याने कुठल्याही प्रकारची सूचना दिलेली नाही. फक्त कुणीतरी कुणीतरी त्याला फोन कोण करत असेल त्याला तो सांगतो आज इथे भांडी वाटप होणार नाही आहे, परंतु तालुकाभरातून जे इथे कामगार सगळे जमलेले आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती त्याने दिलेली नाही आहे. अर्थात त्याने आजच्या आज या ठिकाणी उपस्थित राहून ते आजचं इथे होणारे जेवढे कामगार इथे जमलेले आहेत त्या सगळ्या कामगारांना इथे त्यांनी भांडी वाटप करायचं आहे, ही आमची आता इथे जमलेल्या सगळ्या कामगारांची मागणी आहे. भारतीय मजदूर संघ जिल्हा सिंधुदुर्ग अध्यक्ष या नात्याने माझे जे जिल्ह्याभरातून या ठिकाणी कामगार उपस्थित आहेत हे सगळे माझे आहेत आणि या कामगारांसाठी मी काम करतो. या कामगारांसाठी काम करत असताना आजच्या दिवसाला जे कामगार माझे इथे जमलेले आहेत त्यांना मी रिकाम्या हाती पाठी पा मागे परत घरी पाठवणं हे मला योग्य वाटत नाही आहे. अर्थात त्याने घेतलेल्या जबाबदारीप्रमाणे आणि कामगार अधिकारी आणि सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या संघटनांच्या प्रतिनिधींसमोर जे आम्हाला त्याने वचन दिलेलं आहे आणि ज्या पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली आहे त्या माहितीप्रमाणे जिल्ह्यातील सगळ्या कामगारांना त्यांनी भांडी वाटप करायचं आहे. दुसरी गोष्ट, आचारसंहिता लागू, आचारसंहितेसंबंधित ती पुऱ्या महाराष्ट्राला लागू होणार आहे. ज्या क्षणी आचारसंहिता लागू होईल त्या क्षणी आमचा कामगार रिकाम्या हाती परत जाईल, परंतु जोपर्यंत आचारसंहिता डिक्लेअर होत नाही तोपर्यंत त्याने भांडी वाटप इथे करायची आहेत. त्याच्याजवळ उपलब्ध भांडी नाही आहेत ही सबब आम्हाला त्यांनी कोणत्याही प्रकारची सांगायची नाही. कणकवली तालुक्यामध्ये पंधराशेचं जीवित नोंदणी टार्गेट आम्हाला त्यांनी दिलेलं होतं, पंधराशे भांडी वाटप या ठिकाणी करणार असंही त्यांनी सांगितलेलं होतं, परंतु आता एक पाचशे साडेपाचशे भांडी वाटप झाली असतील, बाकीची एक हजार भांडी कुठे गेली आमच्या तालुक्याची हे सुद्धा त्यांनी इथे दाखवलं पाहिजे. आज त्याने काय येत नाही, त्याला कुठला प्रॉब्लेम आहे, हा कामगारांशी कसा बोलायचा, कामगारांना कुठे संपर्क करायचा हे त्याने करायला पाहिजे होतं, काहीही केलेलं नाही. जिल्हा कामगार अधिकाऱ्यांच्या समोर जी आमची सगळ्या संघटनांची बैठक झाली त्यामध्ये फक्त आम्हाला सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, देवगड आणि मालवण या पाच तालुक्यांमध्ये भांडी वाटप करणार. काही तालुक्यांमध्ये कामगारांची जीवित नोंदणी कमी असल्याने ते त्या तालुक्यातले कामगार समजा वैभववाडी तालुक्याचे असतील तर ते वैभववाडी तालुक्याचे कामगार कणकवलीकडे वर्ग करून इथे त्यांना भांडी वाटप देणार असं त्यांनी डिक्लेअर केलेलं होतं. एकूण पाच तालुक्यामध्ये एकाच दिवशी भांडी वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला आणि आत्ता किती ठिकाणी चालू आहे तर सकाळच्या माहितीप्रमाणे काही कामगारांनी आम्हाला कुडाळ तालुक्यात त्यांनी माहिती दिली की त्या ठिकाणी भांडी नव्हती उपलब्ध, परंतु थोड्या वेळाने ती भांडी उपलब्ध झाली, तिथे आम्ही आता चालू होते असे माहिती दिलेली आहे. परंतु अजून मालवण सावंतवाडी तालुक्यामधली माहिती आम्हाला मिळालेली नाही, देवगड तालुक्यातली मिळालेली नाही. फक्त आजची जी परिस्थिती कणकवली तालुक्याची आहे ती आम्ही इथे डिक्लेअर सांगू शकतो, तुम्ही ती बघू शकता. टेंडर घेणारा जो कोण ठेकेदार आहे त्याने कोणत्याही प्रकारची माहिती बाहेर पाठवलेली नाही. दोन ठिकाणी चालू असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे कामगारांकडून. कुडाळ आणि देवगड तीन ठिकाणी पूर्णपणे बंद आहे असं ते म्हणणं आहे एकूण. पण आज आमची अशी सगळ्या कामगारांची मागणी आहे, तुम्ही बघा लक्षात घ्या सगळ्या कामगारांनी, आज आमची मागणी आहे की इथे जमलेल्या प्रत्येक कामगाराला भांडी वाटप इथे झालं पाहिजे. त्यांनी कुठूनही भांडी आणायची आहे, कारण त्यांनी पूर्वसूचना आम्हाला त्या पद्धतीची दिलेली नाही. हा त्यांनी चूक केलेली आहे. आमचे लांबून लांबून खर्च करून आजच्या दिवसाची रोजंदारी बुडवून आमचे कामगार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. काही का अनेक कामगार आमचे कालपासून या ठिकाणी उपस्थित आहेत, ते आजपर्यंत आहेत. दोन दोन तीन तीन दिवस कामगारांनी इथे रिकामटेकडेपणा करायला इथे भांडी वाटप झालेलं नाही आणि शासनाने तसं लावलेलं नाही. शासनाच्या कोणत्याही कामकाजाची जबाबदारी त्या ठेकेदाराने घेतलेली असताना त्याने आपले जबाबदारीपूर्वक काम करायचं आहे हेच मला म्हणायचं आहे. आणि आमच्या आजच्या इथे जमलेल्या सगळ्या कामगारांची आमची हीच मागणी आहे. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.